काही जे अ, परशुराम आरोग्य विकास महामंडळाच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं, अ, अजित पवार अ, कार्यक्रमाच्या खरं तर नियोजित वेळेआधीच पोहोचलेले होते, त्यांचं उद्घाटन झालं, त्यानंतर तुम्ही पोहोचला. अ, खरं तर तुम्ही मिश्किल टिप्पणी केली की अ, मेधाताई अजितदादांवरती नाराज झाले, अशा पद्धतीची एक चर्चा आहे. नक्की काय घडलं हे तुम्ही सांगा.
<laughs> मी खरं तर हा विषय वाढवणार नव्हते, पण तुम्ही काही सोडत नाही आहे, तर त्यामुळे सांगते की मी वेळेच्या आधी दहा मिनटं तिथे हजर होते, पण त्याच्याच आधी त्याच्याही आधी दहा पंधरा मिनटं उद्घाटन झालं, तर नक्कीच मला वाईट वाटलं. आणि असं ज्या जी वेळ घोषित केलेली असते त्या घोषित वेळेला आम्ही सगळेजण हजर असतो, तर त्याच्याही आधी जर उद्घाटन झालं तर कार्यक्रमामध्ये सहभागी होता येणार नाही आणि मग निमंत्रणं पाठवण्याचा पण काहीही अर्थ नाही असं मला वाटतं. त्यामुळे माझी विनंती राहील दादांना, दादा आमचे मोठे लाडके दादा आहेत, परंतु माझी त्यांना विनंती राहील, मागेसुद्धा त्यांनी एक असं शिवाजीनगरच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आम्ही सकाळी सकाळी तिथे पोहोचलो, त्याच्या आधी झालेलं होतं, ते आम्ही भिंतीशी उभं राहून एक फोटो काढला ग्रुप.
उरकून टाकलं.
तर माझी त्यांना विनंती राहील की तुम्ही घोषित करा, रात्रीची वेळ घोषित करा, पहाटेची करा, कधीची करा, आम्ही वेळेत येऊ. वेळेआधी एक मिनिट पण आम्हाला उशीर झाला तर थांबू नका, पण आम्ही वेळेच्या आधी दहा मिनटं येऊनसुद्धा कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं नाही. परशुराम महामंडळ झाले, त्याची वास्तू झाली आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. अतिशय उत्तम काम याच्या माध्यमातून होणार आहे, त्याच्यामध्ये सहभागी प्रत्येकच कार्यक्रमात सहभागी व्हावंसं वाटतं आणि असं जर असताना सहभागी होता नाही आलं तर नक्कीच वाईट वाटलं.
ताई, पण
दादा म्हणाले की
नाही, पण दादांनी
तुम्ही सकाळी
तुम्ही
पहिल्यांदा दुसऱ्यांदा उद्घाटन केलं तुमच्यामुळे,
<laughs> दादांचं नेहमी सहकार्य असतं.
ताई
दादा म्हणाले तुम्ही त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे हे माहीत नव्हतं.
माहितीच नव्हतं.
ते निमंत्रण दिलेले जे जे आहेत ते ते उपस्थित राहूच शकतात, मीच असं नाही, ज्यांना ज्यांना निमंत्रणं गेलेली आहेत प्रोटोकॉलनुसार तर ते सगळेच उपस्थित राहू शकतात. आणि सगळ्यांची अपेक्षा हीच असणार की आपण साडेसहापर्यंत पोहोचू आणि अनेक ज्ञाती बांधवसुद्धा वाटेत होते तोपर्यंत कार्यक्रम संपला. तर असं आहे की आपण एखादी बस पकडतो, फ्लाईट पकडतो, तर त्याची आधीच ती निघून गेली तर कसं होईल आपलं.
श्रेयवाद दादा वेळेच्या आधी
ताई,
<laughs>
करतात हे
ताई ज्या ज्यांनी तुला तुम्हाला आमंत्रण दिलेलं होतं त्यांना तुम्ही काय बोलला का, दादा आले दोन मिनिटं थांबा, मेधाताई देखील येत आहेत? कारण तुम्ही तर
ॲक्च्युली ही नेत्यांपेक्षाही त्यांच्या टीमची आवश्यकता आहे की त्यांनीही काळजी घेतली पाहिजे.
जबाबदारी.
नेते एवढी सगळी व्यवधानं सांभाळू शकणार नाही, परंतु ही त्यांच्या टीमनी काळजी घेण्याची आवश्यकता होती.
ताई नाही मात्र दादा
आणि मी परत कन्फर्म पण केलं होतं की कारण दोन्हीकडच्या वेळा साडेसहाच्या आल्या होत्या, सिंहगड रोडची साडेसहाची आली होती बदललेली आणि तिकडचीही साडेसहाची आली होती पहाटेची, तर दादा आधी नक्की कुठे येणार आहेत हे मी कन्फर्म केलं होतं.
हं.
तर मला कळलं की तिथे येणार आणि मी वेळेच्या आधी दहा मिनटं तिकडे हजर होते.
दादा ताई
ताई इफेक्ट असा झाला की सात नंतरचं उद्घाटन बरोबर टायमिंगला झालं.
म्हणजे अर्थात तुम्ही जो चिमटा काढला खासदारांना, मंत्री महोदय जेव्हा आले दादा वीस मिनिटं थांबले त्यांच्यासाठी.
हं? हं. हो,
वीस मिनिटं म्हणजे अर्थात तिथं थांबून होते दादा, सगळे प्लॅन बघत होते, ऐकत होते. जेव्हा मुरलीधर मोहोळ मंत्री आले त्याच्यानंतर त्यांनी रिबन काढला.
मी माझ्यापुरतं बोलते की फक्त दादांनी जी घोषित केली आहे वेळ त्या वेळेला करावं उद्घाटन. दादा फार पंक्च्युअल आहेत आणि आम्हाला पण अतिशय चांगलं वाटतं जेव्हा आमच्यासाठी आमचे नेते इतके आदर्श निर्माण करतात.
ताई, अ,
तर त्याच्या आधी फक्त करू नये एवढी विनंती आहे.
ज्या बिल्डिंगचं
तिकडे कोणते
<laughs>
पण दादांनी नंतर भाषणात बोलताना एक अं, असं म्हणजे ओझरता उल्लेख केला की सगळ्यांनी लवकर उठवायची सवय लावावी.
उद्घाटन झालं त्या परशुराम
मग तो कोणाला होता तो?
आहे आम्हाला, आहे <laughs> आम्हाला आहे.
हा? आहे.
ज्या बिल्डिंगचं खरंच आर्थिक विकास महामंडळाचं उद्घाटन तिथे झालं, त्याच्यात तुम्ही अ, सदस्य आहात, बरोबर आहे?
पार्किंग झालंय.
तर दादांचं म्हणणं असं होतं की सदस्य म्हणून तुम्ही आधी पाहिजे होतात तिथं,
मी आधी होते, मी दहा मिनिटं अगोदर हजर होते तिथे.
म्हणजे मग दादांनीच लवकर केलं.
दादा लवकर आले सगळं.
दादांनी वीस मिनिटं अगोदर उद्घाटन केलं, <laughs> मी
दा
दादांच्या दादांच्या
दहा मिनिटं अगोदर हजर होते तिथे.
दादा दादागिरी करतात का?
दादा दादांच्या पहाटे कार्यक्रमांचा किंवा पहाटेचा काही फटका बसलाय तुम्हाला दोन तीन वेळा कार्यक्रमाने काय?
पर्टिक्युलरली ह्या आजच्या कार्यक्रमात त्यांनी वेळेपूर्वी केलं, बाकी हे नाही. दादांनी वेळेत कार्यक्रम करण्याचा एक आदर्श घालून दिलेला आहे आणि तो सगळ्यांनी आम्हालाही पाळताना छान वाटतं. मी पण एक शिक्षण क्षेत्रातली व्यक्ती आहे, मला पण छान वाटतं. पर्टिक्युलरली पुण्याचं सांगायचं झालं तर पुण्यामध्ये मी एकटीच ब्राह्मण खासदार आहे
हो.
आणि हा विषय हा ह्या विषयाशी निगडीत आहे.
जिव्हाळ्याचं आहे.
महाराष्ट्रामधून दोन ब्राह्मण खासदार आहेत, एक लोकसभेत आणि एक राज्यसभेत, दोनच ब्राह्मण खासदार आहेत आणि हा विषय त्या विषयाशी निगडीत आहे. तर हा काही काम करायला आवडेल आणि काम करण्याआधी ते समजून घ्यायला आवडतं. समजून घेण्यासाठी आधी कार्यक्रम अटेंड करायला लागतात, तर त्यासाठी मी गेले होते.
पण ताई दादा,
ताई, जी परिस्थिती आज तुमच्यावर उद्भवली ही एकटी तुमचीच नाही, अनेक आमदारांची आहे.
नाराजी आहे का नाही काय नाही ना?
ते अनेकांनी खंत व्यक्त करून दाखवली. अलीकडे सांगितलं की दोन उपमुख्यमंत्री असे आहेत जे रात्री उशिरापर्यंत काम करतात आणि दुसरे मुख्यमंत्री असे आहेत उपमुख्यमंत्री जे पहाटे सुरू होऊन जातात.
हा दादांनी ना महायुतीच्या चोवीस तासाचं वेळापत्रक दिलं ताई.
आमचे तीनही नेते पूर्ण जास्तीत जास्त योगदान देऊन काम करतात आणि तो आदर्श आम्ही बाळगतो.
झोपायचं कधी?
धन्यवाद.
ताई ताई प्रश्न एक आहे ताई
ताई, व्हिसल ब्लोअर बनलात आज तुम्ही दादांच्या वेळेच्या आधीच्या गोष्टीसाठी.
नाही, पण ना- नाराजी
सगळ्या आमदारांची खरं तर बोलता येत नव्हतं, पण तुम्ही एक वाट मोकळी करून दिली.
तुम्ही बोलून दाखवलं, सगळ्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व केलं तुम्ही.
हा हा कोणाची हिंमत होत नाही, तुम्ही ती दाखवली त्याबद्दल.
म्हणजे हा बोलत नाहीत दादांबद्दल. त्यांनी त्यांच्या दादांबद्दल बोलले, हे त्या दादांनी दाखवलं.
पण आता
नाही, मी दादांचा आदर्श बाळगते.
नाराजी आहे अजून का
पुन्हा असं करू नये.
पुन्हा?
आता सल्ला काय द्याल?
दादांनी वेळेआधी करू नये अशी विनंती आहे दादांना.
बस
ओके.
<laughs> Thank you.
bus, thank you thank you ताई.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.